संपूर्ण श्री शिवमहापुराण पार्वतीखंड अध्याय 20. समुद्राने अग्नी धारण केला. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, शिवजींच्या तृतीय नेत्रातून जो अग्नी प्रकट झाला तो चारी बाजूला तसाच पसरत राहिला. त्यामुळे सर्व भयग्रस्त झाले. सर्वत्र हाहाकार माजला. सर्व देव माझ्याजवळ आले आणि त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. ते संकट निवारण्याची मला विनंती केली. मी शिवजींचे स्मरण केले. मी अग्नीला स्तंभित करून समुद्राजवळ नेले. मला पाहताच समुद्र देवतासमोर प्रकट झाली. समुद्र देवतेने मला नमस्कार केला आणि म्हणाला, हे ब्राह्मण, आपण माझ्याकडे आलात, मी धन्य झालो. मी तुमचा सेवक आहे, तरी काय करू ते सांगा. मी म्हणालो, हे सागरा, शिवजीच्या इच्छेने मी इथे आलो आहे. त्याच्या क्रोधापासून महाअग्नी निर्माण झाला. कामदेवांना भस्म केल्यानंतर जगाला भस्म करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रलय काळ येईपर्यंत तू याला धारण कर. माझे म्हणणे जाणून तो समुद्राने तो अग्नी धारण केला. अध्याय 21. नारदांचा ओम नम शिवाय मंत्राचा उपदेश. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, ती सर्व घटना पाहून पार्वती अतिशय भयभीत झाली. ती आपल्या घरी परतली. आपली कन्या दुःखी झालेली पाहून हिमालय घाबरला. त्यांनी पार्वतीची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. पार्वती विरहाने व्याकुळ होत गेली. ती एकटीच उदास होऊन बसत असे. तिला शिवजींचा ध्यास लागला होता. तिची विरह व्यथा वाढतच चालली होती. हे वर्तमान इंद्राला कळल्यावर त्याने तुला हिमालयाकडे पाठवले. तू पार्वतीला म्हणालास, हे कालिके, तुझे कल्याण व्हावे असे मला अंतःकरणापासून वाटते. महादेव माझ्यावर, आपल्या भक्तावर अनुग्रह करणारे आहेत. आता तुला शिवजींच्यासाठी तपश्चर्या केलीच पाहिजे. पार्वतीने विचारले, शिवजींची माझ्यावर कृपा होण्यासाठी मी कोणत्या मंत्राचा जप करावा हे मला सांगा. नारद म्हणाले, ओम नमः शिवाय हा जप शंकरांना प्रिय आहे. या जपाने ते प्रसन्न होतात, त्यांचे प्रत्यक्ष दर्शन होते. तू सदैव या मंत्राचा जप कर, म्हणजे ते तुझ्यासमोर प्रकटतील आणि तुझी सर्व मनोकामना पूर्ण करतील. अध्याय 22. पार्वतीची कठोर तपश्चर्या. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, पार्वतीने शिवजींची प्राप्ती करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्याचा निश्चय केला. पार्वतीच्या सखी जया आणि विजया या हिमालयाकडे आल्या. त्यांनी सांगितले की जन्माचे व कुळाचे सार्थक करण्यासाठी पार्वतीला तपश्चर्या करण्याची अनुमती द्यावी.
हिमालय म्हणाला, मुलींनो, पार्वतीचा संकल्प अतिशुभकारक आहे. तिने अवश्य ही तपश्चर्या करावी. त्यापूर्वी मातेची देखील परवानगी घ्यावी. मेनेकडे परवानगी मागितली, परंतु मेनेने परवानगी दिली नाही. पार्वतीने अतिशय हट्ट केला आणि मेनेने पार्वतीला वनात जाऊन तपश्चर्या करण्याची परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी पार्वती उठली. मंगल स्नान करून तिने आपल्या माताश्री पिताश्रींना वंदन केले. पार्वती आपल्या दोन सखींसह वनात तपश्चर्या करण्यासाठी निघाली. तिने आपल्या दोन अस्मींना बरोबर घेतले. सुंदर वस्त्रांचा त्याग करून वल्कले परिधान केली. सर्व अलंकार काढून ठेवले. मृगचर्म धारण केले. पार्वती गंगावतरण स्थानी आली. तिने थोडा वेळ थांबली. पूर्वीच्या सर्व प्रसंगाची तिला आठवण झाली. ती अतिशय भावूक झाली. तिने स्वतःला सावरले. शृंगी तीर्थावर ती तपश्चर्या करू लागली. गौरीने तेथे तप केले म्हणून त्या शिखराला पुढे गौरी शिखर असे नाव पडले. पार्वतीने तेथील भूमी शुद्ध केली, वेदी तयार केली. ती आता तपश्चर्या करू लागली. उन्हाळ्यात चारही बाजूला अग्नी प्रज्वलित करून अहोरात्र तिने तपश्चर्या केली. पाण्यात उभी राहून ती जप करत होती. ओम नमः शिवायचा सातत्याने जप केला. तिच्या सख्यांनी काही वृक्ष लावले. तेथे कोणी अतिथी आल्यास त्याचा आदरसत्कार केला जात होता. आपले मन तिने शिवचरणांचे जवळ स्थिर केले. फळे खाऊन ती साधना करत होती. काही काळ निराहार राहून जप केले. ती विचार करत होती की अजून शिवजी प्रसन्न का झाले नाहीत. तिची तपश्चर्या पाहून ऋषीमुनी देखील तिचे दर्शन घेण्यासाठी येत होते. तिच्या तपश्चर्येच्या प्रभावाने सारा परिसर रमणीय दिसू लागला. अध्याय 23. पार्वतीच्या कठोर तपश्चर्येचा सर्वत्र प्रभाव. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, शिवजी प्रकट व्हावेत म्हणून पार्वतीने प्रदीर्घ काळ तपश्चर्या केली, तरीही शिव प्रकट झाले नाहीत. त्यावेळी हिमालय आपल्या पत्नीला मुलांना घेऊन तेथे आला. पार्वतीला सर्वांनी समजावून सांगितले की तू घरी आलीस तर बरे होईल, शिवजी प्रकट होण्याचे चिन्ह दिसत नाही. पार्वती म्हणाली, माझा निर्धार निश्चित आहे. माझ्या दृढ निश्चयापासून मी थोडी देखील ढळणार नाही. मी शिवजींना प्रकट केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी मदनाला जाळून टाकले, पण मी शिवाला इथे प्रसन्न करणार आहे. हा पार्वतीचा आत्मविश्वास पाहून सर्वजण परतले.
पार्वतीने पुन्हा घोर तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. त्यावेळी तपाने सारी सृष्टी व्याकुळ झाली. सर्वजण ब्रह्माला विचारू लागले की काय झाले आहे. ब्रह्माने शिवांचे स्मरण केले आणि समजून घेतले की पार्वतीच्या तपामुळे हे सारे घडत आहे. मी विष्णूंना भेटण्यासाठी निघालो. श्रीहरींना नमस्कार केला आणि म्हणालो, हे प्रभो, पार्वतीने अतिशय कठोर अशी साधना आरंभली आहे, त्यामुळे आम्ही देवदेवता देखील संत्रस्त झालो आहोत. तरी आता आपण आमचे रक्षण करा. श्रीहरी म्हणाले, हे देवतांनो, पार्वतीने आपल्या उद्देशाने तप केले आहे हे मी जाणले. तरी आपण शिवजींची भेट घेऊया. त्यांनी पार्वतीवर प्रसन्न व्हावे आणि तिचे पाणीग्रहण करावे म्हणून आपण त्यांना विनम्र भावाने प्रार्थना करूया. दोघांचा विवाह झाला तर सर्वांचे कल्याण होईल. त्यावेळी देवदेवता म्हणाले, महादेवांनी कामदेवाला भस्मसात केले, त्यामुळे त्यांच्या क्रोधाची आम्हाला भीती वाटते. आता आम्ही त्यांच्यासमोर कसे बरे जावे? त्यावेळी श्रीहरीने सर्वांना धीर दिला आणि ते म्हणाले, देव शिवजी सर्वांचेच भले करणार आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक संकटांचे निवारण केलेले आहे. आपण त्यांना नम्र भावाने विनंती करूया. नारदा, श्रीहरींना आश्वासन दिल्यामुळे सर्वांना धीर आला. सर्वजण शिवजींकडे गेले. अनेक सुक्तांनी त्यांनी प्रार्थना केली. अध्याय 24. अध्याय 24. शिवजींचे पार्वतीबरोबर विवाह करण्याचे आश्वासन. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, आम्ही शिवजींची स्तुती केली. त्यांना म्हणालो, हे शिवजी, आपण सर्व विश्वाचे स्वामी आहात. तुम्ही दयाळू आहात, करुणाकर आहात. आमचे दुःख तुम्हीच हरण करू शकाल. तुम्हाला आम्ही सर्व भाविक शरण आलो आहे. श्री शंकरांनी डोळे उघडले आणि म्हणाले, हे श्रीहरी, ब्रह्मा आणि आपण सर्वजण येथे कशासाठी आला आहात? भगवान श्रीहरी म्हणाले, तारकासूर सर्वत्र अन्याय करत आहे, अधर्म वाढत चालला आहे. त्या दैत्याचा वध आपल्या पुत्राकडून होणार आहे. त्यासाठी तुम्ही पार्वतीचे पाणीग्रहण करा. शिवजी म्हणाले, मी जर पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला तर ती पुन्हा कामदेवाला जिवंत करेल. कामामुळे क्रोध वाढेल, क्रोधामुळे मोह वाढेल, मोहामुळे भ्रम वाढेल आणि तपश्चर्येचा भंग होईल. असा उपदेश करून शिवजी पुन्हा ध्यानमग्न झाले. आम्ही सर्वजण पुन्हा शिवजींची प्रार्थना करू लागलो. तारकासुरामुळे सर्वांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे, तरी तुम्ही पार्वतीशी विवाह करा. पार्वतीने अतिशय कठोर अशा तपश्चर्येला सुरुवात केली आहे. आता तरी तुम्ही प्रसन्न व्हा, पार्वतीचा स्वीकार करा. आपल्या पुत्राकडून तारकासुराचा वध होईल आणि आम्हा सर्वांना शांतता आणि स्थिरता लाभेल.
त्यावेळी शिवजींनी पुन्हा डोळे उघडून पाहिले आणि म्हणाले, मानवाने विवाह बंधनात पडू नये. प्रपंच हा फार मोठा बंध आहे, त्यातून सुटणे अतिशय अवघड गोष्ट आहे. जो विषय सुखात रमतो त्याला मोक्ष म्हणजे काय हे कळत देखील नाही. तरी पण तारकासूर तुम्हा सर्वांना त्रास देत आहे. धर्माचे उत्थान आणि अधर्माचे निखंदन करण्यासाठी मी पार्वतीशी विवाह करेन. आमच्या पुत्रापासून तारकासुराचा वध होईल आणि सर्वांना सुख शांती लाभू शकेल. तुम्ही आता निर्भय व्हा, तुम्ही स्वस्थानी जा. अध्याय 25. सप्त ऋषींनी पार्वतीची घेतली परीक्षा. नारदांनी ब्रह्मदेवाला विचारले, तात सर्व देवदेवता आपल्या स्वस्थानी निघून गेल्यावर महादेवांनी काय केले? ब्रह्मदेव म्हणाले, त्यावेळी पार्वतीची कठोर तपश्चर्या सुरू होती. तिचे तप पाहून शिवजींना अतिशय आश्चर्य वाटले. शिवजींनी वसिष्ठादी सप्त ऋषींचे स्मरण केले. सप्तर्षी प्रकट झाले आणि त्यांनी विचारले की काय आज्ञा आहे हे आम्हाला सांगावे. शिवजींनी त्यांना सांगितले की गौरी शिखरावर पार्वती माझ्यासाठी कठोर तप करत आहे, तरी तिची आपण परीक्षा घ्यावी. तिचा निश्चय किती पक्का आहे हे जाणता येईल. त्याप्रमाणे सप्तर्षी पार्वती तप करत होती तेथे आले आणि तिला विचारले, आपण कशासाठी एवढी कठोर तपश्चर्या करत आहात? तुम्हाला काय पाहिजे? पार्वती म्हणाली, नारदांच्या सांगण्यावरून मी हे तप करत आहे. शिवजी मला पती म्हणून लाभावे एवढीच माझी इच्छा आहे, त्यासाठी मी हे तप आरंभले आहे. शंकर दयाळू कृपाळू आहेत, ते माझी आंतरिक इच्छा निश्चित पूर्ण करतील. सप्तर्षी म्हणाले, नारद हे कळ लावणारे आहेत, ते त्यांचे काम आहे, त्यांचे ऐकतो तर लाभ न होता हानी होते हे लक्षात ठेव. ब्रह्मदेवाचे पुत्र दक्ष यांनाही नारदांनी उपदेश केला. दक्ष पुत्रांना उपदेश केले, त्या पुत्रांना विरक्ती आली, ते घरी आले नाहीत. नारदांनी चित्रकलेतून उपदेश करून त्यांचे घर निकामी केले. नारद हे अनेकांचे बुद्धिभेद करतात, त्यांच्या उपदेशाप्रमाणे आपणही तपश्चर्या करत आहात. तू ज्यांची इच्छा करतेस ते तर वैराग्य संपन्न आहे, त्यांचे बरोबर तू विवाह करून तुला काय प्राप्त होणार? नारदांनी मायेने तुला भ्रमित करून टाकले आहे, तरी तू आता ही तपश्चर्या थांबव आणि आपल्या घरी सुखाने जा. सप्तर्षींचे सर्व बोलणे पार्वतीने ऐकून घेतले. ती म्हणाली, मुनीश्वरांनो, तुम्ही सांगितले ते खरे असेलही, पण कठोर तपश्चर्या बंद करू शकणार नाही. नारद हे माझे गुरु आहे, त्यांच्या वचनावर माझी पूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे. भगवान शिव हे साक्षात परब्रह्म आहेत, ते आनंद स्वरूप आहे, ते भक्तीने प्रसन्न होणार आहे. केवळ शिवजींबरोबर मी विवाह करणार आहे. सर्व सप्तर्षी शिवजींकडे गेले आणि सर्व वृत्तांत सांगितला. अध्याय 26. शिवजींनी पार्वतीची परीक्षा घेतली.
ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, सप्तर्षी निघून गेल्यानंतर शिवजींनी आपण स्वतः पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी एका वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले. हाती दंड आणि छत्र घेऊन ते हळूहळू चालत आले. पार्वती जेथे तपश्चर्या करत बसली होती तेथे ते पोहोचले. त्या तेजयुक्त ब्राह्मणाला पाहून पार्वतीला आनंद झाला. पार्वतीने त्यांना आसन दिले, त्यांची पूजा केली आणि म्हणाली, आपण वेदसंपन्न दिसता, कोठून आलात, कोण आहात? ब्राह्मण म्हणाला, माझ्या इच्छेनुसार मी कुठेही जातो. तू कोणाची कन्या आहेस? येथे का बरे तपस्या करत आहे? तुझे पती कोण आहेत? त्या तेजस्वी ब्राह्मणाची जिज्ञासा पाहून पार्वती म्हणाली, मी सावित्री, लक्ष्मी अथवा सरस्वती नाही. मी हिमालयाची कन्या आहे. मी शिवजींना पतिरूपाने प्राप्त करून घेण्यासाठी येथे तपश्चर्या करत आहे, परंतु अजून शिवजींची प्राप्ती झाली नाही, म्हणून अग्निप्रवेश करण्याचा मी निश्चय केला आहे. त्याच वेळी तुमचे आगमन झाले म्हणून थोडा वेळ थांबले आहे. त्यानंतर पुढील जन्मात देखील शंकर माझे पती होतील अशा तऱ्हेने मी तपश्चर्या करणार आहे. पार्वतीने अग्नीमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय केला होता तेव्हा तिच्या सख्यांनी आणि ब्राह्मणाने विरोध केला, तरी पण तिने ऐकले नाही. तिने अग्नीमध्ये प्रवेश केला, परंतु शंकराच्या कृपेने तिचा देह चंदनासारखा शीतल झाला. त्यावेळी ब्राह्मण म्हणाला, तुझ्या तेजाने अग्नी देखील शांत झाला. तू शंकराच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करत असेल तर ते व्यर्थ होणार आहे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून विजया नावाची सखी म्हणाली, मी तुम्हाला पार्वतीचे चरित्र सांगते. ती गिरिराज हिमालयाची कन्या आहे. तिचे नाव पार्वती आणि काली आहे. तिचा विवाह झालेला नाही. शंकरांशिवाय ही विवाह करणारही नाही. नारदांनी हिला तपश्चर्या करण्याचे सांगितले, त्याप्रमाणे ती तपश्चर्या पार्वती करत आहे. त्यावेळी वृद्ध ब्राह्मण म्हणाले, तू खरे बोलतेस का थट्टा करतेस काहीच कळत नाही, तरी तुझ्या सखीने स्वमुखाने सांगावे. अध्याय 27. वृद्ध ब्राह्मणाने केलेली शिवजींची निंदा. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, ब्राह्मणांचा वेश धारण केलेल्या शिवजींचे विजया सखीने सांगितलेले उत्तर ऐकून समाधान झाले नाही. त्यांनी पार्वतीच्या मुखातून हा वृत्तांत ऐकण्याची इच्छा प्रकट केली. पार्वती म्हणाली, माझ्या सखीने जे काही सांगितले ते सगळे सत्य आहे. मी काया वाचा मनाने शिवजींनाच वरले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी माझी तपश्चर्या थांबवणार नाही. वृद्ध ब्राह्मण म्हणाले, तुझ्या मुखातून जे शब्द प्रकट झाले ते ऐकून समाधान वाटले. आता जे काही होणार असेल ते होऊ देत, पण तू तुझ्या इच्छेप्रमाणे वाग. तपश्चर्या करणे, कष्ट करण्याची तुझी तयारी असेल तर माझी काहीही हरकत नाही. मी इथून आता निघून जातो.
त्यावेळी पार्वती म्हणाले, हे द्विजवर्य, आपण असेच कसे निघून जाता? आपण ज्ञानसंपन्न दिसता, तरी माझे हित कसे होईल हे आपण मला सांगावे आणि मार्गदर्शन करावे. त्यावेळी ब्राह्मण म्हणाले, तुझ्या हिताच्या गोष्टी मी सांगतो, त्यामुळे तुझे कल्याण होईल. मला महादेवांची माहिती आहे, त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदरभाव आहे. परंतु महादेवांच्या मस्तकावर जटाभार आहे. ते सर्वांगाला भस्म लावतात, व्याघ्र चर्म परिधान करतात, भिक्षेसाठी हिंडत असतात. त्यांच्या सर्वांगावर सर्प वेढून असतात. त्यांना 3 नेत्र आहेत. ते दिसायला भयंकर आहेत. त्यांचा जन्म कधी झाला, कोठे झाला हे कोणालाही माहीत नाही. त्यांना 10 हात आहेत. अशी पतीची इच्छा तू का करतेस? हे देवी, तू सर्वांग सुंदरी आहेस. तुझा पिता पर्वतांचा राजा आहे. त्यांचे ऐश्वर अपार आहे. अशा अवस्थेत तू शिवजींची का बरे अपेक्षा करतेस? तुझे हे वागणे व्यवहार सोडून आहे. पार्वती, तू आपल्या घरादाराचा त्याग करून येथे तपश्चर्या का करत आहेस? तुझे नयन कमलासारखे आहे आणि शंकरांना 3 नेत्र आहेत. तू चंद्रमुखी आहेस, परंतु ते पंचमुखी आहेस. तू अंगाला चंदन लावतेस, ते अंगाला चिताभस्म लावतात. कोणत्याच गोष्टीमध्ये तुझी आणि त्यांची बरोबरी नाही. अशा परिस्थितीमध्ये तू त्यांच्याबरोबर कसा काय संसार करणार? तरी आता शंकरांच्या बरोबर विवाह करण्याचा हट्ट तू सोडून दे. तू चांगल्या गोष्टींचा त्याग करून वेगवेगळ्या गोष्टींचा हट्टहास का करत आहेस हे मोठे आश्चर्य आहे. आता तू हवे ते कर. अध्याय 28. शिवजींनी पार्वतीला दर्शन दिले. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, वृद्ध ब्राह्मणाने शिवजींची जी निंदा केली ते ऐकून पार्वतीला फार दुःख झाले. तिने विचार केला, या ब्राह्मणाशी वाद घालण्यात काही अर्थ आहे. पार्वती म्हणाली, मी आपणास महाज्ञानी समजत होते. तुम्ही काही वेगळे सांगाल अशी अपेक्षा होती. तुम्ही जे बोललात ते सर्व खोटे आहे. ज्ञानी माणूस भगवान शिवजींबद्दल असे काही बोलत नाही. शिवजी परब्रह्म परमात्मा स्वरूप आहे. ते आपल्या इच्छेने कोणतेच रूप धारण करू शकतात. तुमचे बोलणे ऐकून मला अतिशय क्लेश झाला. तुम्ही कोण आहात याबद्दल माझ्या मनात शंका निर्माण झाली. असे असंगत बोलून तुम्हाला काय प्राप्त झाले हे कळत नाही. शिवजींचे स्वरूप मला पूर्णपणे माहीत आहे, म्हणून मीच आता तुम्हाला समजावून सांगते. शिवजी हे निर्गुण आहे, गुण हे त्यांचे स्वरूप आहे. काही कारणासाठी त्यांनी सगुण रूप धारण केले. त्यांच्या कुळ गोत्राचा प्रश्नच उद्भवत नाही. ते सर्व विद्यांचे अधिष्ठाता आहेत. त्यांना विद्येची काय आवश्यकता आहे?
शिवजी भक्तांच्या अधीन असतात. त्यांचे भजन केल्यामुळे जीव निर्भय होतो, मृत्यूला जिंकता येते, म्हणून त्यांना मृत्युंजय म्हणतात. त्यांच्या कृपेने देवांना देवत्व पण प्राप्त झाले आहे. शिवजींच्या स्वरूपाचा अंत लागत नाही. त्यांची लीला अगाध आहे. सर्व देव देखील त्यांच्या दर्शनाची इच्छा करतात. त्यांची सेवा केल्याने लक्ष्मीची प्राप्ती होते आणि सेवा न केल्यास दारिद्र्य निर्माण होते. त्यांच्या पूजनाने सर्व कामना पूर्ण होतात. ते निर्विकार आहेत, तर मग त्यांच्यामध्ये विकार कसा निर्माण होईल? महादेव सगुण रूपाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय करतात. हे विप्रा, त्यांच्याविषयी कोणी काही बोलले तरी शिवजींच्या बद्दलची भक्ती माझ्या मनातून कमी होणार नाही. शिवजी माझे आराध्य दैवत आहे. ते माझे मनोरथ पूर्ण करतील यावर माझी अगाध श्रद्धा आहे. म्हणून मी त्यांच्यासाठी तपश्चर्या करत आहे. हे ऐकून ब्राह्मणाने आपले शिवजींचे रूप प्रकट केले आणि पार्वतीला इच्छित वर मागण्यास सांगितले. अध्याय 29. शिव पार्वतीचा मंगल संवाद. नारदांनी ब्रह्माजींना विचारले, तात, शिवजींनी पार्वतीला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले, तर मग पुढे काय झाले ते सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे मुने, शिवजींचे दर्शन घेऊन पार्वती अतिशय प्रसन्न झाली. ती म्हणाली, मी पूर्वीपासून तुमची पत्नी होते. दक्षाने तुमचा अपमान केल्यामुळे मी यज्ञस्थानी देहत्याग केला. त्यानंतर मेना राणीच्या पोटी जन्म घेतला. तारकासुराच्या त्रासाने देवाने विनंती केली म्हणून मी पुन्हा प्रकट झाले. असे आपले जन्मजन्मांतरीचे नाते आहे. आता माझी पत्नी म्हणून स्वीकार करावा एवढीच नम्र विनंती आहे. आता मी घरी जाते आणि माझ्या माताश्री पिताश्रींना ही घटना सांगते. तेव्हा तुम्ही त्यांची भेट घेऊन मला मागणी घाला. विवाहाचे कार्य शास्त्रविधीप्रमाणे संपन्न झाले म्हणजे सर्व काही ठीक होईल. दक्षाने ग्रहांचे पूजन केले नाही, त्यामुळे काही दोष राहून अनर्थ घडला. पार्वतींचे बोलणे ऐकून शिवजी म्हणाले, आता मी काय सांगतो ते ऐक. या विश्वातील सारे जंगम नाहीसे होणार आहे. ते सतत परिवर्तनशील असते. मी निर्गुण परमात्मा गुणांनी युक्त होऊन एकत्वातून अनेकत्वास प्राप्त झालो आहे. मी स्वतंत्र आहे. तू कार्य करणारी प्रकृती आहेस. हे मायामय विश्व मी तुझ्यामुळे धारण केले आहे. हे ग्रह ऋतू भक्तांना सुख देण्यासाठी दोघांनी मिळून धारण केलेली विविध रूपे आहेत. मी सर्व भूतांचा आत्मा आहे. मी निरीच्छा आहे. तर मग तुझ्या पित्याकडे भिक्षुकासारखी तुझी मागणी का करू बरे?
तेव्हा पार्वतीने शिवजींना मनोभावे नमस्कार केला आणि म्हणाली, हे भगवान, तुम्ही भक्तांसाठी सगुण रूप धारण करता. आपण दोघे एकमेकांना अनुरूप आहोत. मी जन्मोजन्मी तुमची पत्नी आहे आणि तुमची सेवा करत आहे. तरी तुम्ही माझे हे लहान काम करा. तुम्ही माझ्या पित्याकडे मागणी घातली तर त्यांना कन्यादान करण्याचे सौभाग्य प्राप्त होईल. ही अद्भुत लीला करून तुम्ही आपले यश वाढवा. एवढे बोलून पार्वतीने पुन्हा नमस्कार केला. शिवजी म्हणाले, आता मी तुझ्या इच्छेप्रमाणे तुझ्या पिताश्रींकडे मागणी घालीन. एवढे बोलून शिवजी अंतर्धान पावले. सर्वांना आनंद झाला. मंगलवाद्याचे सूर सर्व वातावरणामध्ये पसरले. अध्याय 29वा समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.